गेला. माझ्या जीवाचं मला काही भान राहिलं नाही, मला काही या रावणासोबत युद्ध करायचं नाही, माझ्या जीवाची मला पर्वा राहिली नाही, असे रामचंद्र प्रभू सुषेण वैद्यराजला बोलू लागले म्हणतात.
उडाले वीर्य
अरे वा,
आले माझे परमस्वर्य, उडाले यश सर्व बंधू स्वयंमेव अंतरला.
अहो राम प्रभू रडायला लागले, आठवण करायला लागले लक्ष्मण प्रभूची. माझी कीर्ती, माझी धृती, माझे यश, माझी संपत्ती सर्व माझा बुडालं. माझा सक्का भाऊ लक्ष्मण मला सोडून गेला. सुषेण वैद्यराज असे करून प्रभू रामचंद्र प्रभू टाहो पडून आपल्या भावाच्या दुःखामध्ये रडायला लागले म्हणतात.
उडाली माझी रथकीर्ती, बुडाली माझी शौर्य शक्ती, बुडाली माझी परमख्याती,
बंधू निश्चित अंतरला.
बंधू निश्चित
अहो राम प्रभूला दुःख झालं, रडायला लागले, आठवण करायला लागले लक्ष्मण प्रभूची. माझी शौर्य, माझी शक्ती आतापर्यंत केलेला सगळा वाया गेला महाराज. दुःख झालं. लक्ष्मण प्रभू रक्ताच्या थारोळ्यात पडलेले पाहिलेत रामचंद्र प्रभू आणि सुषेण वैद्यराजला बोलायला लागले म्हणतात.
एक शांधारी कात्रे कापती थरथरी, मनुष्य न धरवे करी, धीर निर्धारिण धनुषे.
आपती थरथरी धरेची. अहो इकड झाले रामचंद्र प्रभू, इकड हात थरथर कापायला लागले रामचंद्र प्रभूचे, चक्कर यायला लागले, धनुष.